सुंदर मैदान इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोळा पळतोय आणि सोळा मध्ये
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो आहोत बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आणि आमच्या गावातील एक जोडीसुद्धा आलेली आहे. विकास भाईजी आणि दिनकर भोड यांचे दोन बैल या आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत पळताना घाटी घाटामध्ये. ते किंवा चॅनल नवीन कोण आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणातील नवनवीन असेच व्हिडिओ पाहत राहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे गावठी बैल जोड्यांचे पहिले आठ जोड्या पळणार आहेत मैदानात. तर चला पाहूया. सकाळचे साडे दहा वाजून गेले आहेत आणि इकडे आपले पाहू शकता आपल्या गावची जोडी आहे दिनकर भुवड, जस्ट मैदान दाखवायला येत आहेत. मागे नितीन घडशी पाहायला मिळत आहेत. तर चला पाहूया. पाहायला मिळत आहे कुंभारले एक्सप्रेस शंकर. तर फायनली मित्रांनो, आता जस्ट आपण आलो आहोत भाकरी वगैरे खाऊन. गावठी गट सुरू आहेत. तर चला पाहूया आजचं मैदान कशा प्रकारे आहे.
तीन गाड्या पळताय आणि तीन गाड्या.
गावठी जोडी आता जस्ट पास झालेली आहे, गट पास केला आहे.
मित्रांनो, या मैदानातील पाहू शकता गट क्रमांक पाच ला एक नंबरला आलेली जोडी आहे. इथे पाहू शकता जर ही जोडी एक नंबरला आली त्यामुळे इथे पाच आणि एक असा आकडा लिहिला जातो. पाहू शकता गट क्रमांक पाचला आलेली एक नंबरची ही जोडी ही सेमीसाठी पात्र झालेली आहे. अशा प्रकारे हा आकडा लिहिला जातो.
मित्रांनो, ज्या बैलाची कोकणात दिवसेंदिवस क्रेज वाढत चालली आहे हाच तो कुंभारली एक्सप्रेस शंकर बैल या मैदानात दाखल झालेला आहे. पाहू शकता, ज्याच्या अंगावर अनेक प्रकारचे कलर आहेत. हे कलर नव्हे तर हे त्याचे दागिने आहेत, ज्याने अनेक सेमीफायनलची मैदानं मारली, फायनलची मैदानं मारली आहेत. हाच तो कुंभारली एक्सप्रेस शंकर बैल. याला पाहून खूप भारी वाटले.
सुंदर आणि निर्वाद वर्चस्व होतोय का बघा. आयोजित आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान.
फायनली गावठी गट पळून झाले होते आणि आता घाटी गटाला सुरुवात होणार होती, त्यामुळे आम्ही इथे आलो आहोत. पाहू शकता मोठा सुंदर आहे, त्याला जस्ट पाणी वगैरे मस्त थंडगार पाण्याने गार करत आहोत. पाहू शकता या ठिकाणी विकास भाईजी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि उजव्या साईडला नितीन गडशी देखील पाहायला मिळत आहेत. आणि इकडे दिनकर शेठ यांचा रायाबैल पाहायला मिळत आहे, जस्ट पाणी वगैरे पाजत आहेत. फायनली आपला रायाबैल तयार झाला आहे गट पास करण्यासाठी. घाटी गट क्रमांक चौदाला पळणारी ही जोडी, ड्रायव्हर आहे स्वतः दिनकर शेठ भुवड. पाहूया काय थरार पाहायला मिळतो. घाटी गट क्रमांक सोळा या नंबरवर पळणारी ही जोडी मोठा सुंदर आणि काजल देवकी सोनू भायजे यांच्या नावावर पळणारी ही जोडी, पाहूया गट पास करून सेमीसाठी पात्र होते का, पाहूया हा थरार.
पप्पू आणि सोन्याची पळत होती, त्यांच्या पायावरती पाय ठेवून आज या ठिकाणी महाराज केसरी दोन हजार पंचवीस साठी या ठिकाणी हे मैदान गाजवण्यासाठी मनोज शेठ डिके, दीपक शेठ माडे यांचा या ठिकाणी स्वामी आणि त्याच्याबरोबर कुणाल शेठ माडे यांचा या ठिकाणी पप्या सुंदर गाडी पाळण्यासाठी खाली गेली. सुटला चौदा सुटला आणि चौदा मध्ये या ठिकाणी सुंदर अशा गाड्या पाहताय. सुंदर गाडीच्या सुंदर अशी लढत चालू. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि दुराप्पाचं निर्वाद वर्चस्व. देवडी सोनू पाहिजे आणि चारला नॅशनल ट्रेडर्स रियासेट जेटी देवरू.
हा या मैदानातला गट क्रमांक सोळा वया आणि सोळा सुटण्यासाठी सज्ज. सुटला सोळा सुटला आणि सोळा मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यांच्या एक गाडी बाद झाली, राहिलेल्या तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्यांच्या या ठिकाणी सुंदर अशी काटा कीर लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र, कोणाच्या नशिबी सेमीचा मान? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. लढत चालू आहे. सुंदर मैदान इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोळा पळतोय आणि सोळा मध्ये या ठिकाणी निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक तीन वर गाडी.
गट क्रमांक सोळा तास तीन क्रमांकावर पळणारी हीच ती सुसाट पळणारी जोडी देवजी सोनू भायजे आंबो पोंक्षे यांची हीच ती जोडी. ड्रायव्हर आहे अभिदाता गुरव यांनी सेमीसाठी पात्र केलेली ही ए वन जोडी.
सोळा संजय भाऊ, अठरा सोळा. सेमीवाले गाड्या झुकल्यात का? गावठी आडवाटीवाले गाड्या झुकून सज्ज राहा. सात सेमी सोबत खाली जाणार आणि गाठीवाली आपले पाचही सेमी सोबत खाली जाणार आहेत, लक्षात घ्या. आपण हे सेमी खाली गेली की आपण आपल्या तयारी लागा सेमीच्या गाड्या झुकायला, लक्षात घ्या. सोळा सोडा संदीपभाऊ गाड्या सोडा, संदीपभाऊ गाड्या सोडा. अठरा सोडा सुटला, अठरा सुटला. या मैदानातला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि
तर फायनली मित्रांनो, ज्यासाठी आपण आलो होतो ते काम एक नंबरला झालेले आहे. आपली जोडी देवजी सोनू भायजे आंबो पोंक्षे ही काजल आणि मोठा सुंदर या ठिकाणी गट क्रमांक सोळाला पळून ती एक नंबरला आलेली आहे. ड्रायव्हर अभिदादा गुरव यांनी पळवलेली हीच ती जोडी फायनली एक नंबरला आलेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि जो होणारा आनंद आहे तो गगनात मावण्याचा झालेला आहे. खूप भारी अभिदादाने पळवलेली हीच ती जोडी. मित्रांनो, या ठिकाणी आपली जोडी गटपास झालेली आहे आणि या ठिकाणी पार्टी होत आहे, पाहू शकता. जेव्हा आपली जोडी गटपास होईल तेव्हा तुम्हा सर्वांना वडापाव देईन असं प्रॉमिस केलं होतं. इथे उल्हास बोले पाहायला मिळत आहेत आणि ते त्याने प्रॉमिस पाळलेलं आहे आणि सर्वांना एक एक वडापाव जस्ट आणला आहे आणि वाटतसुद्धा आहेत, पाहू शकता.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात जिंकल्यानंतर जो आनंद होतो आणि तो आनंद इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व आनंदी, उत्साही आणि समाधानी सुद्धा आहेत. ज्यासाठी आलो होतो ते काम झालेलं आहे. गटपास झाला आहे आणि सेमीसाठी सुद्धा पात्र झालो आहोत. या मोठा सुंदर बैलामुळे आज जे शक्य आहे पाहू शकता. सर्व मंडळी उत्साह झालेले आहेत. संध्याकाळ होतच आहे आणि सेमी क्रमांक चारला पळण्यासाठी आपली जोडी सज्ज होत आहे. देवजी सोनू भायजे यांची मोठा सुंदर आणि काजल.
सेमीफायनलसाठी जाताना आमच्या गावची जोडी पाहू शकता, देवजी सोनू भाईजी यांची जोडी आहे. जस्ट मैदानात जात आहेत सेमीफायनलसाठी.
कोण होणार फायनल साठी पात्र? जिगर वाजवेल आणि त्यावर असताना मर्दानी खेळ. सुंदर गाड्या पाहताय, सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत आणि कसा गोळा होते. सुंदर मैदान आयोजित आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनल साठी कोण झाला शेवटच्या क्षणाला पात्र? प्रसन्न देवडी सोनू पाहिजे हा हा या मैदानातला सेमी क्रमांक चार वाला आणि चार सुटण्यासाठी सज्ज. सुटला सेमी क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. अलीकडे बागडामध्ये शंभू आणि माणिक आहे, पलीकडं शंभू आणि राया. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात आणि कोण होणार फायनलसाठी पात्र? आणि बुवा पाच शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व.
सेमीसाठी पात्र झालो तो आनंद होताच, परंतु फायनलला काही आपण गेलो नाही, थोडे कमी पडलो, परंतु ठीक आहे. आपली गाडी गटपास झाली यातच समाधान मानून पुन्हा एकदा याच जल्लोषात आणि याच जोशात पुन्हा नवीन मैदानात नवीन सुरुवात करूया आणि फायनलसाठी पात्र होऊनच दाखवूया. तर नवीन मैदानात लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.